नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला काळापहाड आणि कृष्णकुमारी ही कथा सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग पाचवा. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या दोघांनी जेव्हा चर्चा केली तेव्हा कृष्णकुमारी म्हणाली, मी मोठ्या आनंदानं त्यांना गोळी घालून ठार केलं असतं. ते जरा मजेदार आहेत, तो खेदाने म्हणाला. एकच समाधानाची गोष्ट आहे की जर सूर्यकांतला मदत होण्यासारखं त्यांना काही आढळलं तर आपल्याला ते त्याबद्दल माहिती देतील, आणि तसं काही नसलं तर आपली सर्व मेहनत फुकट जाईल. चंद्रवदन, तसं जर झालं तर काय करायचं? तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देणं फार अवघड आहे, चंद्रवदन म्हणाला. अपघातात सापडलेल्या माणसानं मृत्यूपूर्वी काय सांगितलं ते जर आठवण्याचं सूर्यकांतने ठरवलं तर काही मार्ग निघू शकेल, कारण तेच त्याच्यावरील संकटाचे मूळ आहे. आणि जर त्याला ते आठवलं नाही तर आपल्याला दीनदयाळ किंवा त्याचं प्रेत शोधून काढावं लागेल, आणि तसं करणं काही सोपं नाही. ती मान हलवून म्हणाली, धुक्यात चाचपडण्यासारखा हा प्रकार आहे. जर आपण जलद हालचाल केली नाही तर चुकून भलतीकडे पाऊल पडण्याचा आपला संभव आहे, आणि त्यामुळे सूर्यकांतच्या मानेला फासाचा विळखा पडेल. म्हणूनच आपण ते धुकं नाहीसं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती विचार करत म्हणाली, जर दीनदयाळला ठार करण्यात आलं असेल तर त्याचं प्रेत सूर्यकांत नेहमी जात येत असेल अशा ठिकाणी ठेवण्यात आलं असतं, कारण त्यांनी जर त्याचा खून पुण्यात केला असता तर खुनाच्या वेळी सूर्यकांत तेथे नव्हता असं आपल्याला सिद्ध करता येईल. माझ्याही मनात हाच विचार घोळत आहे, चंद्रवदन म्हणाला. दीनदयाळ खात्रीने जिवंत नसणार, कारण सूर्यकांतवर जर त्या खुनाचा आरोप करायचा असला तर सूर्यकांत ज्यावेळी तुरुंगाबाहेर होता तेव्हाच त्याला ठार करणं भाग होतं. सूर्यकांत तुरुंगात गेल्यानंतर दीनदयाळला ठार करण्यात काही अर्थ नाही, कारण सूर्यकांतवर त्यांना दुसरा आरोप करता आला नसता. ज्या कोणी तुझ्या भावाला तुरुंगात अडकवण्याचं कारस्थान रचलं तो माणूस इतका काही मूर्ख नसणार. तर मग आपण कुठून शोध करायला सुरुवात करायची? तिनं विचारलं. दीनदयाळच्या राहत्या जागेपासून. दीनदयाळ ज्या जागेत राहत होता ती इमारत मोठी होती. ती जोडी त्या घराच्या पुढल्या दाराजवळ गेली. प्रत्येक मजल्यावर दोन बिराडकरूंची सोय करण्यात आली होती आणि दीनदयाळ तळमजल्यावरच राहत होता. पण आता त्याच्या जागेत व्यंकटराव नावाचा माणूस राहत आहे असं समजून आलं. चंद्रवदनाने त्या दारावरील घंटी वाजवली तेव्हा एका माणसानं ते उघडलं. त्याच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने बघितलं.
हा, आपण व्यंकटराव ना? चंद्रवदनाने विचारलं. होय. माफ करा, आम्ही दीनदयाळांना शोधत होतो. पूर्वी ते तुम्ही राहत होता त्या जागेत राहत होते असे मला समजले. हो, ते खरं आहे. ते कुठे गेले आहेत ते तुम्हाला माहिती आहे का? त्यांनी पत्रव्यवहारासाठी आपल्याला काही पत्ता दिलाय का? तुम्ही त्यांचे मित्र आहात काय? त्या माणसानं विचारलं. होय, म्हणून त्यांच्याकडून काही न समजल्यामुळे आम्हाला चिंता वाटत आहे, कृष्णकुमारीने उत्तर दिलं. त्या माणसानं तिच्याकडे बघितलं आणि तो म्हणाला, तुम्ही आत येऊन बसा. तुम्हाला तसं बाहेर उभं करणं काही शोभण्यासारखं नाही. ते तिथल्या बैठकीच्या खोलीत गेले. तिथे विशेष सामान नव्हतं. तुम्ही पूर्वी जेव्हा ही जागा बघितली तेव्हा ती तुम्हाला अगदी वेगळी दिसली असणार, त्या माणसानं किंचित हसून विचारलं. चंद्रवदनाने त्वरेनं विचार केला. त्या माणसानं तो प्रश्न अगदी सहजी विचारला असेल किंवा तो परीक्षा पाहत असावा हे सांगणं कठीण होतं. तो सहज स्वरात म्हणाला, आम्ही पूर्वी या ठिकाणी कधी आलो नव्हतो. मुंबई बाहेरच्या एका खेडेगावात आमची जागा आहे. दीनदयाळ आम्हाला त्या ठिकाणी भेटायला येत असे. मला बाहेरगावी राहणं आवडत नाही, तो म्हणाला. तुम्ही आम्हाला काही मदत करू शकाल का? कृष्णकुमारीने विचारलं. मला तसं वाटत नाही, तो माणूस म्हणाला. दीनदयाळ अचानक कुठे निघून गेल्यामुळे ही जागा रिकामी पडली असं मला समजलं. घरमालक जागा मला द्यायला कचरत होता, पण शेवटी तो कबूल झाला, कारण आपण कुठे जात नाही हे दीनदयाळनी कोणालाच कळवलं नव्हतं. माझ्यापुरते म्हणाल तर मी तुमच्या मित्रांना बघितलं नव्हतं. माझ्याजवळ त्यांचा पत्ता नाही आणि घरमालकही तुम्हाला काही माहिती देऊ शकणार नाहीत. हा काय प्रकार आहे तेच मला समजत नाही, चंद्रवदन म्हणाला. हा अचानक कुठे गायब झाला असावा? त्याचं काही भलतंच झालं असावं असं तुम्हाला वाटतंय की काय? तिनं त्याला विचारलं आणि चंद्रवदन बुचकळ्यात पडण्याचा आविर्भाव करून खांदे उडवले. मला वाटतं ते तसे नाहीसे झाले तसेच अचानक परतही येतील, व्यंकटराव म्हणाला. जर बिचाऱ्याचं काही बरं वाईट झालं नसेल तर ते परत येतील, कृष्णकुमारी म्हणाली. चंद्रवदन त्या माणसाकडे लक्षपूर्वक बघत होता. त्याला संशय घेण्यासारखं काही दिसलं नाही. तो म्हणाला, पण तुम्हाला मात्र जागा छान मिळाली हा. होय, तुमच्या त्या दीनदयाळांच्या कृपेनं मिळाली, तो माणूस हसून म्हणाला. पण मला तुमचा चेहरा ओळखीचा वाटतो. मी तुमचा फोटो बघितला असावा. तुम्ही काय करता? मी लेखक आहे, चंद्रवदन म्हणाला. तरीच आपण कोणत्या प्रकारचं लेखन करता आणि कोणत्या नावानं? मी रहस्य कादंबऱ्या लिहितो. माझं नाव चंद्रवदन. हो, तर मग मी तुमच्या सर्व कादंबऱ्या वाचल्या आहेत आणि मला त्या आवडल्या पण आहेत. तुम्ही माझे वाचक आहात हे चांगलं झालं. पण आम्ही तुमचा अधिक वेळ घेत नाही. तुमचे आभार मानतो. मी तुम्हाला काही मदत करू शकलो नाही याबद्दल मला वाईट वाटतंय, व्यंकटराव म्हणाला आणि त्यांनी त्याचा निरोप घेतला.
कृष्णकुमारीनं चहापानाची इच्छा प्रकट केल्यामुळे तेथून जवळच ते एका हॉटेलात गेले. तुम्हाला एकटे मोकळे सोडणे धोक्याचे आहे, ते तेथील एका कोपऱ्यात बसल्यानंतर ती म्हणाली. जर तुमची जागा बॉम्बने उद्ध्वस्त झाली आणि तुमची मान कापण्यात आली तर मला वाटतं तुम्ही खुश व्हाल. निदान आयुष्यात काही गंमत आहे असं तरी वाटेल, तो म्हणाला. खरोखरच तुम्ही अजब आहात. आता मला सांगा, त्या माणसाला तुमचं खरं नाव का सांगितलं तुम्ही? तुम्ही त्याच्या बैठकीच्या खोलीतील टेबलावरील पुस्तकं बघितलीत का? हो, ती उस्मानिया देशातील होती. शिवाय वकिलातीतील स्वयंपाकघरातील विशिष्ट प्रकारचा वास त्यांच्याही भोजनाच्या खोलीतून बाहेर पडत होता. त्या दोन कारणामुळे तुम्ही गप्प बसायला हवं होतं. त्यानं चहापान संपवल्यानंतर म्हणाला, तू धुक्यासंबंधी बोलत होतीस ते तुला आठवतंय ना? त्या माणसाला मुद्दामून त्या जागेत ठेवण्यात आलंय हे मी पहिल्या दोन क्षणात ओळखलं होतं. दीनदयाळबद्दल चौकशी कोण करतं हे पाहणं आणि योग्य वेळेपर्यंत ते प्रेत सुरक्षित राहावं अशी व्यवस्था करणं ही दोन कामं त्या स्वतःला व्यंकटराव म्हणवणाऱ्या व्यक्तीवर सोपवलेली आहेत. म्हणूनच त्याला तुम्ही मुद्दामून तुमचं नाव सांगितलं असं ना? होय, त्यामुळे भलत्याच भानगडीत पडू नये हा धडा मला शिकवण्याचा ते प्रयत्न करतील, तो हसून म्हणाला. आपण त्या जागेला पुन्हा भेट द्यायची काय? हो, जाऊया ना. मग आपण दोघंजण जाऊया, ती निश्चयी स्वरात म्हणाली. ती जोडी फुटपाथवरून चालली होती. नाटक चित्रपट बघून घराकडे चालणारे ते जोडपे असावे असे पाहणाऱ्याला वाटले असते. त्यानं काळा सूट चढवला होता. त्याच्या गळ्याभोवती पांढरा रेशमी मफलर होता. तिनं अंगावर पातळ रेनकोट घातल्यामुळे तिची कृष्णवस्त्र दिसू शकत नव्हती. ते त्या घराजवळ पोचले. त्यानं जवळच्या चावीनं दार उघडलं व दोघांनी आत प्रवेश केला. बैठकीच्या खोलीत मंद प्रकाशाचा दिवा तेवत होता. त्या जागेत शांतता होती. तो आतल्या दाराजवळ गेला. चावी कुलपात फिरवल्यानंतर त्यानं इशारा केला व तिनं त्या बाहेरच्या खोलीतील दिवा मालवला. त्यानं गळ्यातील मफलर आणि तिचा पातळ रेनकोट कोटाच्या विशिष्ट खिशात सारला आणि काळा बुरखा आणि काळे मोजे चढवले. नंतर त्यानं आतल्या खोलीत प्रवेश केला. व्यंकटराव आतल्या खाटेवर झोपला होता. तो त्याच्याजवळ गेला. त्यानं आपल्या कमरपट्ट्यातून एक लहानशी बाटली आणि कापसाचा बोळा काढला. त्या बोळ्यावर बाटलीतील दोन थेंब टाकून तो बोळा व्यंकटरावाच्या नाकावर दाबून धरला. अर्ध्या क्षणातच तो माणूस बेशुद्ध झाला. त्यानं काही क्षणातच त्या जागेत आणखीन कोणी नाही अशी खात्री केली आणि तिला आतल्या खोलीत बोलवलं. आपला मित्र कुठे आहे? तिनं आत येताच विचारलं. झोपलाय, त्याला जागं करू नको. त्यांनी त्या जागेची तपासणी केली. त्यांना काही सापडलं नाही. तिथली तिजोरी त्यानं उघडली. त्यात 10च्या नोटांचं एक बंडल होतं. दुसरं काही नव्हतं. त्या माणसाचा कोट एका कपाटात होता. त्यात महत्वाचं असं काही नव्हतं. तिनं विचारलं, आता खोलीत तर काही नाहीये, पाठीमागल्या छोट्या बागेचं काय? ते प्रेत जर तिथे लपवण्यात आले असेल तर ते सध्या त्याच ठिकाणी राहणे योग्य आहे. आपल्याला ते सापडले तरी सूर्यकांतवरचा आळ नाहीसा होणार नाही.
नाही, तो फक्त फासावर चढणार नाही. त्या प्रेताबरोबर पुरावा मिळेल आणि त्या खुनाचा उद्देशही आपल्याला समजेल अशी माझी खात्री आहे. पण तो पुरावा कशा प्रकारचा असणार? सूर्यकांतला चोऱ्या करण्याची सवय होती व त्याने केलेल्या एका चोरीची दीनदयाळने माहिती मिळवली होती. त्यामुळे त्यानं दीनदयाळचे तोंड बंद करण्यासाठी त्याचा खून केला. अशा प्रकारचा तो पुरावा असेल आणि बहुधा सूर्याच्या मुठीवर सूर्यकांतच्या बोटाचे ठसे असतील. पण कृष्णकुमारी, आता तो विचार नको. आपण प्रथम घरी जाऊ, तो म्हणाला. ते चालत चालले होते. एकाएकी चंद्रवदन थांबला आणि त्यानं विचारलं, कृष्णकुमारी, तुला त्या जागेची सजावट आठवते का? सजावट? तुझा भाऊ त्या जागेत कधी गेला होता का? मला माहीत नाही. या प्रश्नाचं उत्तर मला ताबडतोब मिळालं पाहिजे. आपण ते सूर्यकांतलाच विचारूया. आत्ता यावेळी? त्यात काय कठीण आहे? मी महिपतरावांना फोन करून ती व्यवस्था करायला सांगतो. आपल्याला त्या कागदांबद्दल माहिती विचारली पाहिजे. कोणते कागद? त्याच्या आतल्या खोलीत जे लाल पांढरे पट्टे असलेले कागद चिटकवले आहेत ते? होय, तेच. पण त्यात काय विशेष आहे? त्यामुळे भिंतीकडे लक्ष जातं एवढंच. तिथल्या इतर खोल्यातही रंगाऐवजी कागदच चिटकवले आहेत. म्हणूनच मला तुझ्या भावाला विचारायचं आहे. त्याला खुलासा करता आला नाही तर घरमालकाला भेटावे लागेल. वाटेतच त्यानं एक सार्वजनिक फोन गाठला आणि काही कारणामुळे आपल्याला ताबडतोब सूर्यकांतला भेटणे आवश्यक आहे असं महिपतरावांना सांगितलं. मी तुझ्याबरोबर येतो, महिपतराव लगेच म्हणाले. फार उत्तम, पण आपण भेटायचं कुठे? तुरुंगाबाहेर किंवा तुम्ही कुठे आहात ते सांगा. मी 10 मिनिटात तिथे येतो. त्यांना त्यांना कुठे भेटायचं ते ठरवलं आणि बरोबर 10 मिनिटात महिपतराव तिथे आले. ड्रायव्हरनं खाली उतरून दार उघडलं व ते दोघं महिपतरावांच्या शेजारी बसले. मोटर सुरू होताच त्यांनी विचारलं, काय घडलं? विशेष काय नाही, पण सूर्यकांतच्या उत्तरामुळे आपल्याला मदत होईल. कसलं उत्तर? आम्ही दीनदयाळचं प्रेत शोधून काढण्याचा प्रयत्न करीत आहोत. ते सापडल्याशिवाय अपघातात सापडलेल्या माणसानं प्राण सोडण्यापूर्वी काय सांगितलं होतं ते सूर्यकांत आपल्याला सांगणार नाही. जर त्याच्या मानेला फास लागणार नाही अशी आपण त्याला खात्री दिली तर आपल्याला हवं ते समजेल, चंद्रवदन म्हणाला. मला वेळ मिळाला की मी तेच शोधत असतो, महिपतराव म्हणाले. ते कृष्णकुमारीला म्हणाले, तुमच्या भावानं जर मदत केली तर हे कोड उलगडता आलं असतं. तुम्ही आतापर्यंत काय शोधून काढलं? चंद्रवदनाने विचारलं. मी बरंच शोधून काढलंय, पण ते सर्व वाईट आहे. आज संध्याकाळीच माझ्या एका मदतनीसाचे प्रेत महालक्ष्मी येथील समुद्रातून बाहेर काढण्यात आलं. त्याला काही माहिती मिळाली असणार, पण तो मूर्ख ती मला सांगण्यापूर्वी मरण पावला. माहिती सांगितल्यावर तो माणूस मारला गेला असता तर महिपतरावांना त्या गोष्टीचं महत्त्व नव्हतं हे उघड होतं. त्यानंतर तुरुंगाजवळ जाईपर्यंत चंद्रवदन काहीच बोलला नाही.
महिपतरावांना बघता जेलरनं त्यांचं स्वागत केलं आणि काही मिनिटातच सूर्यकांतला तिथे आणण्यात आलं. सूर्यकांताची मुलाखत त्या तिघांनी एका स्वतंत्र खोलीत घेतली. त्यावेळी महिपतरावांनी वॉर्डनलाही बाहेर पाठवलं होतं. बहीण भावांनी एकमेकांकडे बघितलं. त्यावेळी त्यांना काय वाटत असेल याची कल्पना करणे बरं. नंतर महिपतरावांनी बोलायला सुरुवात केली. सूर्यकांत, आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहोत. चंद्रवदनानं मध्येच विचारलं, तुम्ही दीनदयाळच्या जागेत कधी गेला होतात का? सूर्यकांत घाबरला होता. ते आपल्याला फासावर चढवण्याच्या तयारीने आले आहेत अशी त्याची समजूत झाली होती. तो म्हणाला, नाही, कधीच नाही. त्या जागेतील आतल्या खोलीच्या भिंतींना कोणत्या रंगाचा कागद चिटकवला आहे ही माहिती आम्हाला हवी होती. मला माहीत नाही. सूर्यकांत, तू जर ते सांगू शकलास तर बरं होईल, कृष्णकुमारी म्हणाली. यावेळी आपली बहीण इथे हजर आहे यावरून आपल्याला फसवण्याचा डाव रचण्यात आला नसावा हे त्या भांबावलेल्या तरुणाच्या लक्षात आलं. तो चंद्रवदनाकडे बघून म्हणाला, मी तुम्हाला सत्यच सांगितलंय. तो कुठे राहत होता याबद्दल माझी खात्री नाही. खेदाची गोष्ट आहे, चंद्रवदन म्हणाला. त्यामुळे दीनदयाळ किंवा त्याचे प्रेत कुठे आहे हे आम्हाला शोधून काढता आले असते. महिपतरावांना काही बोलायचे होते, पण चंद्रवदनाने त्यांना नजरेच्या इशाऱ्याने गप्प बसवले. नंतर ते म्हणाले, चंद्रवदन, आपण जरा बाहेर जाऊया. 5 मिनिटांनी परत येऊया. सूर्यकांत, तुम्हाला जर काही सांगण्याची इच्छा असेल तर तुम्ही तसं जेलरला कळवताच मी इथे येईन. कृष्णकुमारीला सूर्यकांत बरोबर सोडून ते दोघं बाहेर पडले. बरोबर 5 मिनिटांनी ते परत आले आणि त्यांनी सूर्यकांतचा निरोप घेतला. सूर्यकांतला त्याच्या कोठडीत नेण्यात आले आणि ते तिघे तिरुंगा बाहेर पडले. महिपतरावांनी त्यांना चंद्रवदनाच्या घरापासून काही अंतरावर सोडले. तेव्हा चंद्रवदन म्हणाला, माझे त्या घरमालकाबरोबर बोलणे झाल्याबरोबर मी तुम्हाला त्वरित फोन करीन. ठीक आहे, पण चंद्रवदन, तुम्हाला जरा घाई केली पाहिजे. त्या उस्मानियावाल्यांचं काहीतरी भयंकर रहस्य आहे आणि ते वेळीच उघडलं गेलं नाही तर भारतावर संकट ओढवेल असं मला वाटतंय. तुम्ही त्या तिजोरीतील कागदपत्रांचे फोटो घेतले, यातून काही निष्पन्न नाही झालं का? आतापर्यंत अर्धे फोटो तपासलेत आणि तसली रद्दी मी आयुष्यात बघितली नव्हती, महिपतराव म्हणाले. कुठे कागद दिसला की तो साठवायचा अशी त्यांची प्रवृत्ती दिसते. यात सूर्यकांतला मदत होण्यासारखं काही नाही का? कृष्णकुमारीनं विचारलं. त्यात कोणालाही मदत होण्यासारखं काही नाही, महिपतराव म्हणाले आणि ड्रायव्हरला गाडी सुरू करायला त्यांनी सांगितलं. चंद्रवदनाने कृष्णकुमारीला तिच्या घरी पोहोचवले व तो आपल्या घरी गेला. त्यानं पुढचं दार उघडताच त्याला जमिनीवर पडलेलं प्रेत दिसलं. त्या माणसाचा एक हात त्याच्या शरीराखाली दुमडला होता आणि दुसरा पसरलेला हात जणू काही त्याच्या मदतीची याचना करत होता.